मराठीने केला स्त्री शक्तीला सलाम. झी मराठीच्या नायकांनी जिवंत केला इतिहास. दरवर्षीप्रमाणे यंदाही झी मराठी अवॉर्ड दोन हजार पंचवीस प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे एक खास अनुभव, नाविन्यपूर्ण सादरीकरण, अविस्मरणीय परफॉर्मन्स आणि प्रेक्षकांच्या मनात ठाव घेणारे अनेक सरप्राईज, जो महाराष्ट्राच्या स्त्री शक्तीचा वारशाला आणि इतिहासातील अस्तित्वाला सलाम करणार आहे. भावना छत्रपती शिवरायांच्या मातोश्री जिजाऊच्या रूपात, पारू संत मुक्ताबाई, कमळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या रूपात, तर तारिणी राणी लक्ष्मीबाईच्या रूपात प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. आपला अनुभव सांगताना कमळी म्हणजेच अभिनेत्री विजया बाबर हिने काही मत स्पष्ट केलं आहे. ती म्हणते, आमचं शूट साधारण रात्री दोन वाजता सुरू झालं आणि हे सादरीकरण आम्ही समाजात मोठे योगदान देणाऱ्या महान स्त्रियांना वंदन करून सादर करणार आहोत. तसेच यावर्षीचा झी मराठी पुरस्कार सोहळा केवळ महिलांचा गौरव नसून महाराष्ट्राच्या संस्कृती, इतिहास आणि स्त्रीशक्तीचा अभिवादन करणारा आहे. त्यामुळे अशा प्रेरणादायी प्रवासाला बघायला अजिबात विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी Tellychakkarला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.